नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी असं योग्य प्रमाण घेऊन मैदा व रवा वापरून मस्त असे खुसखुशीत कुरकुरीत आपणास मस्त अशा शंकरपाळ्या करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा, खमंग खुसखुशीत आपल्याला शंकरपाळ्या करण्यासाठी मी दीड पेला तूप आहे ना ते गरम करून घेतलेलं आहे. वेलची पावडर लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि ह्या पेल्याच्या मापाने मी तीन पेले साखर घेतलेली आहे. ह्याच पेल्याच्या मापाने मी तीन पेले रवा घेतलेला आहे आणि एक किलो मैद्याचा वापर करून मी ह्या शंकरपाळ्या करणार आहे. तर चला आता पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, आता आपण प्रथम ह्यामध्ये तूप घालून घेऊया. हे बघा, आता आपण मिक्सरमधून जी साखर होती ती बारीक करून घेतली आहे, थोडी थोडी घेतली आहे. अजून एकदा बारीक करणार आणि ह्यामध्ये घालून घेणार. त्याने मिक्सरमध्ये थोडं थोडं घालून केलं ना का बारीक पटकन होऊन जातं. हे बघा, आता सर्व पिठी साखर आपण मिक्सरमधून बारीक करून घेतले, ती ह्या तुपामध्ये घालून घ्यायची. आता हे आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. चमच्यानी करा किंवा हाताने करा, हाताने केलेलं तर ते बरं पडतं. आणि आपल्याला नंतर ह्यामध्ये एकजीव झाल्यावरती म्हणजे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. आधी मी हे सर्व फेटून घेते. तर हे बघा, मी छान असं फेटून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे मध्ये मी अर्ध ग्लासच पाणी घालणार आहे. रवा आपल्याला भिजायला पाहिजे तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्याच्या नंतर पण फेटून घ्यायचं आहे. आता ह्या कशा गुटल्या गुटल्या दिसतात आहेत ना, त्या गुटल्या गुटल्या दिसायला नाही पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला ते आता फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता मी हे व्यवस्थित असं फेटून घेते. हे बघा, छान असं मी फेटून घेतलं आहे. आपल्याला आता मीठ घालायचं आहे ह्यामध्ये. तर मीठ घातल्यावर चांगली चव येते, मीठ घालायला विसरू नका करताना, कारण नुसतं गोडूच गोडूच असं ना बरं नाही लागत शंकरपाळ्या, त्यामुळे मीठ घालायचं. आता ह्यामध्ये मी तीन चमचे वेलची पावडर घालून घेते, जेणेकरून छान अशी चव येते. आता हे पण छान असं फेटून घेऊया आपण. आता आपल्याला ह्यामध्ये रवा घालून फेटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण आता रवा घालून छान असं फेटून घेऊया. आणि अजून ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, जेणेकरून रवा चांगला भिजला जाईल. आणि व्यवस्थित आपल्याला हे असं फेटून घ्यायचे. अशा प्रकारच्या शंकरपाळ्या ना खूप छान होतात. मैद्यामध्ये रवा वापरून तुम्ही शंकरपाळ्या करून बघा. आणि बारीकच रवा घ्या, आणि बारीक रवा नाही मिळाला तर मिक्सरमधून रवा बारीक करून घ्या. आता हा मला बारीक रवा मिळाला आहे, त्यामुळे मला मिक्सरला बारीक करायची गरज लागली नाही. आता हे मी छान फेटून घेते.
आता ह्यामध्ये हा मी मैदा घालून घेते, चाळून घेतलेला आहे आधीच मी. आता आपल्याला हा मैदा ह्यामध्ये एकजीव करायचा आहे आणि जर पाणी लागलं तर पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. हे जे मी माझं प्रमाण आहे दरवर्षी जसं करते ना त्याचप्रमाणे केलेलं आहे. आता हे आपण सर्व एकजीव करून घेऊया. हे बघा, हे आपल्याला अशा प्रकारे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनटं पीठ आपण मळून ठेवल्याच्या नंतर ना दहा ते पंधरा मिनिटांनी करायचं, लगेच करायला घेऊ नका, नाही तर व्य-, व्यवस्थित असे फुगले जाणार नाही. त्याच्यामुळे दहा ते पंधरा मिनटं आपण मस्त असं पीठ येऊ द्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेणार, जास्त पाणी नाही घालायचं. मग हाताने आपल्याला जसं जमेल तसं आता हे थोडं थोडं पाणी घालून आता हे मी पीठ मळून घेते, मग तुम्हाला भेटते. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आणि जरा मोठं असं आपण भगुने घेतलं ना तर मळायला जरा बरं पडतं, त्यामुळे मी या भगुन्यामध्ये मळते. तर आता मी हे पूर्ण मळून घेते. हे बघा, छान असं आपलं पीठ मळून झालं आहे मस्त असं बघा व्यवस्थित. आणि जास्त असं मळत बसायचं नाही, एवढं मळून ठेवलं तरी बस. आणि आता आपण झाकून ठेवूया आणि ते पंधरा ते वीस मिनिटांनी मग मी करायला घेते, तोपर्यंत आपण ह्याला झाकून ठेवूया. हे बघा, जवळजवळ वीस मिनटं झाली. हे बघा, पीठ चांगलं किती पसरलं गेलं आहे, छान असं पीठ आलं आहे. आता आपल्याला ह्यातला गोळा काढून घ्यायचा आहे, मळून नाही घ्यायचा. आता गोळा काढून मग आपल्याला पाहिजे तर थोडासा गोळा मळून घ्यायचा. तर आपल्याला जेवढं लाटायचं आहे तेवढा गोळा आपल्याला आता काढून घ्यायचा आणि मग पीठ झाकूनच ठेवायचं. आता हा मी लाटून घेते. हे बघा, आता आपण असा हा गोळा त्याला व्यवस्थित असं करून घेऊया. तसंच्या तसं मळलं तरी चालून जातं, पण मी असं व्यवस्थित करून घेते कधी पण. आणि आपल्याला पीठ लावायचं आहे. आता आपण लाटायला घेऊया. तर मी घडीचं शंकरपाळी करणार आहे. पहिलं लाटून घेणार, त्याच्यानंतर आपल्याला घडी करायची आहे त्याच्यावरती. आता हा मी पूर्ण लाटून घेते आधी. हे बघा, हा गोळा लाटून आपल्याला आता ही पाती करून घेतली आणि जरासं अगदी नावाला पीठ असं लावून घेते, जास्त नाही. आणि नंतर अशी घडी, त्याच्यावर दुसरी घडी, ही घडी, त्याच्यावर अशी घडी. आणि पीठ लावा असं वाटलं तर लावून घेऊया, नाहीतर आपण अशा प्रकारेच लाटून घेऊया. आणि पीठ बघा किती मस्त आलं आहे. आणि तुम्हाला ह्यामध्ये रवा घातलेला तरी पण तो वाटत नाही आहे की आपण ह्यामध्ये रव्याचा वापर केला आहे. आणि अशा प्रकारे आता मी हा शंकरपाळीची ही जी पाती आहे ना ती व्यवस्थित अशी लाटून घेते. आणि हे जे तुम्हाला दिसतंय काळपट काळपट ते वेलचीचे कण आहेत. म्हणजे तुम्हाला वाटेल काय आहे ह्यामध्ये, तर नाही, वेलची आहे. सुगंध भारी येतोय, वेलची पण घातली आहे, मीठ घातलं आहे, त्यामुळे आता हे मी लाटून घेते. आता आपलं हे लाटून झालं आहे बघा, एवढं जाड ठेवायचं. आणि आपल्याला आता ह्याच्या ज्या कडा आहेत ना ते आधी कट करून घेऊया. तुम्ही चिरण्याचा पण वापर करा, तर माझ्याकडे चिरणं पण आहे, पण ते आता बरेच वर्षाचे चिरणं त्याचे ते दात असतात ना ते सगळे खाय गेलेत, त्याच्यामुळे आता मी आपला हा पिझ्झा कटर आहे ना त्याचा वापर करते. आणि तुम्हाला किती किती मोठे छोटे शंकरपाळे आहेत तशा प्रकारे तुम्ही करून घ्या. हे बघा पिझ्झा कटरनी बघा किती व्यवस्थित होतं, त्याच्यामुळे पिझ्झा कटर असेल तर करा, नसेल तर सुरीचा वापर करून पण तुम्ही करू शकता. हे बघा अशा प्रकारे शंकरपाळी आणि असं पलटी करून मग पुन्हा छोटी मोठी काय तुम्हाला शंकरपाळी करायची असेल ती तुम्ही करू शकता. तुम्ही त्रिकोणी पण करू शकता, चौकोनी पण करू शकता, पण जरा आता चौकोनी जरा बऱ्या वाटतात, पूर्वी जरा त्रिकोणी करायला जरा हे यायचं, छान वाटायचं, आई मस्त झाली आई आमची शंकरपाळी, अशी करून आपण त्रिकोणी करायची. हे बघा एवढ्या जाड करायच्या. अजून एकदा मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता आपण शंकरपाळ्या करून घेतल्या, जास्त त्रास नाही घ्यायचा. अशा प्रकारे सर्व ह्यावरचे निघले जातात आणि आपण ते ताटामध्ये ओतून द्यायचे. बघा मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या होतात ना. आता हे मी ताटामध्ये काढून घेते. हे बघा गोळा मी व्यवस्थित असा फिरवून घेते, असं ओबडधोबड ठेवतात पण ओबडधोबड मी नाही ठेवत, अशा प्रकारे. आणि आपण लाटून घेतो, व्यवस्थित लाटलं जातं. मग आपल्याला काय खुसखुशीत शंकरपाळ्या हव्या आहेत. आता त्याची घड्या घड्या किती येतील किती नाही येतील तो प्रश्न नसतो, फक्त खाण्यासाठी व्यवस्थित झालं की चांगलं. जास्तच घड्या आल्या तर त्या मोडल्या पण जातात, त्याच्यामुळे असं कमी घड्या घालून आपण करून घ्यायचं. अशा प्रकारे, हे अशा प्रकारे, ही अशा प्रकारे. आणि आता आपण ही लाटून घेऊया. थोडंसं अगदी पीठ लावायचं, गरज नसते तरी लावायला व्यवस्थित पीठ मळलं गेलेलं आहे. आणि जवळजवळ वीस मिनटं मी पीठ ठेवून दिलेलं. आता हे मी लाटून घेते पूर्ण. हे बघा लाटून व्यवस्थित आपण कडा काढून घेतल्या आणि नंतर अशा प्रकारे आणि खरं सांगू तुम्हाला, हे जे पिझ्झा कटर आहे ना त्याने तुमचं पटकन व्यवस्थित असं कापलं जातं.
साईडचं जर चांगलं व्यवस्थित नसेल तर काढून घ्यायचे, ते आपल्याला पुन्हा लाटायला मिळतात. हे बघा, आता हे मी अशा प्रकारे तुम्हाला दाखवलेलं आहे आणि तिथे मी गॅसवरती मंद आचेवरती तेल पण तापत ठेवलेलं आहे. हे बघा, त्याच्या प्रकारे मी सर्व म्हणजे थोडेसे आधी करून घेते आणि तुम्हाला तळताना पण दाखवते. आता हे मी थोडे करून घेते आधी आणि मग आपण तळूया. बघा, आता आपण थोड्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत आणि वैशिष्ट्य म्हणजे त्या एकामेकाला किती पण तुम्ही गठ्ठा करून ठेवला तरी चिटकत नाही. व्यवस्थित पीठ मळलं तर आपल्या शंकरपाळ्या छान होतात. आता तेल पण तापलेलं आहे, तर आपण तळायला घेऊया. बघा, आता आपलं तेल तापलेलं आहे, यामध्ये आपल्याला हे सोडून घ्यायचे. अगदी काविलत्याचा वापर करायचा आणि फास्ट गॅस नाही आहे, स्लो आणि फास्टच्या मध्ये आहे. तर यामध्ये बघा, असं मी काविलत्याचा वापर करून सोडून घेते, जेणेकरून आपल्या हातावर तेल उडू नये. तर आपल्याला सांभाळूनच करायला लागतं. हे बघा, यामध्ये मी आता हे थोडे सोडून घेतले आणि नंतरच त्यामध्ये काविलता घालणार आहे. लगेच काविलता घालायचा नाही, अजून पाहिजे तर थोडा गॅस मी बारीक करून घेते. शंकरपाळी आणि चकल्या भाजायलाच जरा वेळ लागतो, बाकीच्या गोष्टी पटकन होतात. आणि अनारसे, आता हे मी थोडं व्यवस्थित नंतर यामध्ये काविलता घालते, हे धारा घालते. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये धारा घालून घ्यायचा, असं फिरवायचं अगदी अलगद किंवा काविलत्याने फिरवायचं आहे. बघा, आता ही माझी भिडाची कढई आहे ना, त्यामुळे ते खाली बसले. आता ते हलगत वर येणार आहे. असं असं हलवलं ना नंतर मग व्यवस्थित भाजली जाणार. थोडा गॅस अजून बारीक करूया. हे अशा प्रकारे हलवून हलवून आपल्याला करून घ्यायचे. व्यवस्थित भाजले तर खायला पण छान लागतात आणि रवा वापरल्यामुळे तुमची शंकरपाळी खूप चविष्ट होते. नक्की अशा प्रकारे तुम्ही करून बघा. हे आता थोडा कलर होईपर्यंत मी व्यवस्थित भाजून घेते. हे बघा, छान असं आपल्या शंकरपाळीला कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया, कारण ते गरम असताना पण अजून भाजले जातात आतमध्ये आणि लगेच आपण खायला घ्यायचे नाही, गरम गरम ते नरम होतात. एकदम थंड झाल्यावर कुरकुरीत होणार. आणि चाळणीमध्ये मी काढून घेते. हे बघा, मस्त अशी बघा पदर सुटलेली आहे. मी जसं प्रकारे केले ना तर जास्त असे तुमचे शंकरपाळ्या फसफसल्या जाणार नाही. व्यवस्थित पीठ मळलं, व्यवस्थित घडी घातली ना का व्यवस्थित शंकरपाळी होते. आता अजून एक बॅच घालून दाखवते. हे बघा, मी काविलत्याचाच वापर करते. हाताने सोडू नका किंवा प्लेटमध्ये घेऊन टाकू नका, व्यवस्थित असे होतात.
तर थोडा वेळ झाल्यावरच आपल्याला ह्यामध्ये असा काविलता वगैरे घालून फिरवायचं आहे. आता हे तुम्हाला बुडबुडे वाटतात, गॅस फास्ट नाही आहे माझा, गॅस बारीकच आहे. शंकरपाळी टाकल्यावर त्याला लगेच असे बुडबुडे येतात, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण पण तुम्ही कधी पण कमी ठेवायचं, नाही तर वर सगळे बुडबुडे येऊन तेल बाहेर येऊ शकतं. आता अशा प्रकारे फिरवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चारी बाजूने भाजले जातात. काविलत्याचा वापर करा किंवा चमच्याचा वापर करा. आणि अशा प्रकारे हे फिरवत राहायचे, व्यवस्थित भाजले जातात. हे बघा छान कलर आला आहे आणि व्यवस्थित बघा पदर पण सुटलेले आहेत बघा. आणि असंच आपण तेल गाळून चाळणीमध्ये तेल निथळायला ठेवायचं. अशा प्रकारे मी आता आहे ते करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. हे बघा ह्याचे जरी पदर सुटले ना तरी ते चौकोनी घड्याच्या घड्या तसंच राहतात. हे बघा मी आता चाळणीत काढून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे बाकीचे पण सर्व करून घेते. हे बघा यांना असे पदर पण छान सुटलेले आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व करून घेते. हे बघा मंडळी, योग्य प्रमाणात मैद्यामध्ये रवा वापरून मी आपणास छान असे शंकरपाळ्या करून दाखवले आणि तुम्हाला दाखवते कसे खुसखुशीत झाले ते. तुम्ही असे जर पदर काढण्यासारखे लाटायचे असेल चार पदर घेऊन तरी पण तुम्ही लाटू शकता, किंवा तुम्ही सिंगल लाटले तरी तुमचे शंकरपाळ्या खुसखुशीतच होणार आहे. पदर नाही आले तरी शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. हे बघा अशा प्रकारे एकदम तोंडात विरघळतील अशा बिस्किटासारख्या तुमच्या शंकरपाळ्या दाखल झालेल्या आहेत. तुम्हाला अजून दाखवते. हे बघा, हे बघा अशा प्रकारे हे योग्य प्रमाणात तुम्हाला नाही जमलं ना असं पदर काढून करण्याचे सिंगल चपातीसारखी लाटून जरी तुम्ही तुम्ही कापून घेतलात तरी तुमच्या शंकरपाळ्या ह्या खुसखुशीत आणि छानच होणार. तर ह्या प्रमाणात एक किलो मैद्याचा वापरून नाही जमलं तर अर्धा किलो मैदा वापरून जे प्रमाण आहे ते पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, आपण बघा आणि त्या प्रमाणामध्ये आपण नक्की करा, खूप छान होतात. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास रवा व मैद्याचा वापर करून छान अशा खुसखुशीत योग्य प्रमाणात आपणास शंकरपाळ्या दाखवलेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.